नमस्कार मंडळी, गावकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आज बऱ्याच दिवसांनी आपल्या चॅनलवरती एक नवीन व्हिडिओ होते. आज मम्मी माझ्यासाठी आपले जे मेंदूवडा असतो तो करून देते, तर त्यासाठी लागणारं साहित्य आणि ते एकूण रेसिपी कशी आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो व्हिडिओ पूर्ण बघत राहा. आता आपण घरी जाऊन बघूया मम्मीने साहित्य काय काय घेतलं आहे त्यासाठी आणि काय काय तयारी केली आहे ती. तर जाऊया घरामध्ये. म्हणजे मेंदूवड्यासाठी सगळ्यात आपण उडदाची डाळ घेतली आणि तिला आपण असं स्वच्छ धुवून घेणार आहोत. तिला स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण त्या मिक्सरमध्ये अशी बारीक पेस्ट लावून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण तिला स्वच्छ धुवून घेऊया. म्हणजे आता जी आपली उडदाची डाळ आहे ती धुवून झाली आणि तिला थोडीशी आपण उंबळायला ठेवली होती. आता आपण त्याची पेस्ट वाटून घेऊया, थोडीशी जाडसर आणि अशी बारीक अशी. म्हणजे आता आपल्याला चटणी करायची आणि त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण नारळ फोडून घेऊया आणि त्याचं जे खोबरं आहे ते किसून घेऊया आणि त्यासाठी लागणारे इतर साहित्यसुद्धा बघूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण नारळ फोडून घेऊया. आता नारळ वगैरे फोडून झाला आणि साहित्य म्हणजे चटणीसाठी खोबरं आहे, मिरची, कोथिंबीर, मीठ, लसूण आणि थोडीशी साखर, म्हणजे चटणीला थोडासा गोडवा येतो. आता हे मिक्सरला लावून घेऊया. तर म्हणजे आता आपली चटणीसुद्धा तयार झाली. आता आपण जे मेंदूवड्यासाठी सांबार तयार केलं जातं त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. सांबार तयार करण्यासाठी आईने काय काय घेतलं आहे ते. त्यासाठी आईने टोमॅटो घेतला आहे, कांदा घेतला आहे, कढीपत्ता आहे, तिखट, मीठ, हळद, गूळ आहे, कोकम आहे, जिरा आहे, मोहरी, कोथिंबीर आहे, लाल मिरची आहेत, आपला बटाटा आहे, डाळ आहे आणि यामध्ये डांबेसुद्धा टाकतात, पण आपण डांबे नाही घेतले, फक्त डाळ आणि बटाटा घेतला आहे. आणि तसंच इथे आपल्याकडं जिरासुद्धा आहे. असं साहित्य घेतलं. आता हे सर्व साहित्य घेतलं, याची आपण पुढची प्रोसेस बघूया कशी आहे ती. म्हणजे आपण जी डाळ घेतली ती आता सगळ्यात आपण पहिल्यांदा उकळून घेणार होतो. त्यात अशी कुकरला लावूया आपण सर्वप्रथम आणि तिला उकडून घेऊया. म्हणजे आता डाळ वगैरे उकडून झाली आणि आता आपण आपलं जे सांबार आहे ते बनवायला घेऊया. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण तेल तापायला ठेवले आणि त्यामध्ये आता आपण ही जिरा आहे, मोहरी आहे ते टाकूया. ते मस्तपैकी थोडंसं त्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि बघूया पुढची प्रोसेस कशी आहे ती व्हिडिओमध्ये.
आता त्यामध्ये जी लाल मिरची आहे ती टाकूया आणि कढीपत्ता सुद्धा टाकूया. कढीपत्ता वगैरे टाकला आहे, तो चांगला असा तेलामध्ये तडतडायला लागला आहे. आणि त्यानंतर आपण जी मेथी घेतली होती ती सुद्धा टाकूया यामध्ये. आता यामध्ये कांदा टाकूया आणि हे सर्व मिक्स करून घेऊया आपण. आता यामध्ये टोमॅटो ॲड करूया. टोमॅटो ॲड करून झाल्यानंतर तो सुद्धा असा मिक्स करून घेऊया चांगला. आता यामध्ये हिंग ॲड करूया. हिंगासोबतच आपण बाकीचे जे साहित्य आहे ते सुद्धा ॲड करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण हिंग टाकून मिक्स करून घेऊया आणि त्यासोबत आपले जे इतर मसाले आहेत ते सुद्धा आपण यामध्ये टाकणार आहोत. तर म्हणजे आता आपण यामध्ये बटाटे ॲड करूया. बटाटे ते सुद्धा आपण यामध्ये मिक्स करून घेऊया आणि त्यासोबतच आपलं जे इतर बटाटे वगैरे मिक्स करून झाल्यानंतर आता त्यामध्ये आपण जी मागाशी डाळ उकडली होती ती सुद्धा टाकूया आणि मस्तपैकी अशी डाळ उकडून त्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता यामध्ये गूळ टाकूया, आपलं कोकम ते कोथिंबीर टाकूया आणि आपलं तिखट मीठ आहे ते सुद्धा टाकूया आणि जो सांबार मसाला येतो तो सुद्धा आपण यामध्ये ॲड करूया आणि हे सर्व पुन्हा एकदा असं मिक्स करून त्याला शिजायला ठेवूया.
म्हणजे आपण आता सांबार शिजायला ठेवले. आता आपण जे मगाशी पीठ वाटून घेतलं होतं त्यामध्ये मीठ आणि रवा मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर चांगला मिक्स झाल्यानंतर आपण जे आपले मेदूवडे आहेत ते तयार करायला घेऊया. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल. तर मंडळी, आता आपली मेदूवड्याची संपूर्ण रेसिपी तयार झाली आहे. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.